तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप शुभेच्छा.
समर्थ.
आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप शुभेच्छा. तर अभय रेडी झालेला आहे, मी पण अशा प्रकारे झालेली आहे. माझ्याकडे होती पांढरी साडी अगोदरचीच, त्याच्यामुळे मी घातलेली आहे. तर आम्ही कुठे जाणार आहोत ते तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर कळेलच. तर चला स्टे ट्यून.
चल, झाली तयारी बेटा?
तुम्ही रेडी?
हो, रेडी.
छान वाटत ड्रेस.
छान वाटलं का?
हा अभय वर बघ, रेडी?
हो.
<laughs> आवरलं तुझं?
हो.
चल, माझं पण आवरलं. इथं मी अशा प्रकारची रांगोळी काढली आहे आज.
बॅक कॅमेरा पण दाखव करायचं.
<laughs> त्या आठवणीपासून आपण लांब गेल्यानंतरच आठवण येते माहिती आहे का, जवळ असल्यावर काय वाटत नाही.
तर इथं मिस्टर गेलेले आहेत ऑफिसच्या झेंडावंदनसाठी आणि मी आणि अभय निघालेले आहोत त्याच्या शाळेच्या झेंडावंदनसाठी. त्यासोबतच पुढे आम्ही जाणार आहोत, तुम्हाला कळेलच. आणि खरं सांगू, सव्वीस जानेवारी आली ना की अगोदरच्या आठवणी खूप ताज्या होतात.
आलास आता तुम्हाला माहित
झेंडावंदन, लवकर उठण्याची तयारी, लहान मुलांना तयार करायची घाई आणि त्यांचं थंडीमध्ये जे त्रास देणं असतं किंवा घाई जी असते ना, ते प्रत्येक आईला किंवा प्रत्येक स्त्रीला माहिती असतं की कशा प्रकारची घाई असते. आम्ही लवकरच निघालो होतो आणि इथं पहा मस्त असा सूर्योदय झालेला आहे. अशा प्रकारे सूर्योदय दिसतो, कारण सगळीकडे बिल्डिंग वगैरे असल्यामुळं असं पूर्ण दिसत नाही. इथे सकाळी सकाळी चालत आम्ही. खरं तर आम्ही सकाळी येऊन बस स्टॉपला खूप वेळ थांबलो होतो, बसच मिळत नव्हती आणि बराच वेळ थांबल्यानंतर असं वाटत होतं की आता शाळेचं राष्ट्रगीत मिळतं का नाही की, पण थोड्या वेळानंतर बस आली. असं वाटत होतं की टॅक्सीने जावं की काय, पण टॅक्सीने पण नको वाटत होतं की येईनच बस. मग थोडं वाट पाहिल्यानंतर आलीच आणि आता आम्ही दोघंजण निघालेले आहोत सकाळी सकाळी एकदम फ्रेश मूडमध्ये प्रजासत्ताक दिनासाठी. आणि खरं सांगू, मुंबईमध्ये आल्यानंतर ना प्रजासत्ताक दिनाचे विशेष कार्यक्रम आणि विशेष झेंडावंदन असतं. आपण नवीन ठिकाणी जातो ना तेव्हा तिथली एक्साइटमेंट किंवा तिथलं सगळं काही नवीन पाहण्यासाठी खूप छान वाटतं. आणि इथं आम्ही दोघंजण बसलेले आहोत. अभय पाठीमागे गेल्यानंतर लेडीज सीट असं होती त्याच्यामुळे. आणि जाते वेळेस हे सिद्धिविनायकचं गणपती मंदिर आहे, मुंबईमधील सगळ्यात प्रसिद्ध. आणि तिथंसुद्धा पहा कशा प्रकारे प्रजासत्ताक दिनाचं छान प्रकारे सजावट केलेली आहे. आणि आता आम्ही शाळेपाशी पोहोचलेलो आहोत आणि घडीकडे पाहत होतो की राष्ट्रगीत होऊन गेलं असेल, आपल्याला खूप लेट झाला, सगळेजण तिथं खूप गर्दी दिसत आहे असं वाटत होतं. पण जवळ गेल्यानंतर समजलं की राष्ट्रगीत नाही झालेलं, त्याच्यामुळे आम्हाला खूप भारी वाटलं, कारण आम्ही खूप फास्ट आलो होतो बसमधून उतरल्यानंतर. राष्ट्रगीत सगळ्यात स्पेशल असतं ना.
विद्यार्थी, संविधानाने आपल्याला हक्क दिले, पण त्या हक्कांबरोबर कर्तव्याची जाणीवही आपल्याला असायला पाहिजे. आणि म्हणूनच बालमोहनच्या माध्यमातून दरवर्षी आपण विद्यार्थ्यांना प्रतिज्ञा देतो. हीच प्रतिज्ञा आज माननीय.
थोडंसं असं.
धन्यवाद सर. सर्व मित्रांनी, विद्यार्थी मित्रांनी आपला हात जवळ करायचा आहे, उजवा आपण बोलायचं आहे. मी अशी प्रतिज्ञा करतो की मी एकात्म, समर्थ आणि समृद्ध भारत
समर्थ आणि समृद्ध भारत निर्माण करण्याचा प्रयत्न करीन.
निर्माण करण्याचा प्रयत्न करीन. तसेच राष्ट्राचा सर्वोच्च मानबिंदू असलेल्या
तसेच राष्ट्राचा सर्वोच्च म्हणून मानबिंदू असलेल्या
राष्ट्रध्वजाशी मी एकनिष्ठ राहीन.
राष्ट्रध्वजाशी मी एकनिष्ठ राहीन.
जय हिंद.
जय हिंद.
हात खाली.
ब्रेक, विश्राम, आराम से. मी म्हणणार आहे प्रजासत्ताक दिन, आपण म्हणणार आहात जय हो. प्रजासत्ताक दिन, भारत माता की वंदे वंदे.
मान्यवरांच्या परवानगीने आत्ताचा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. विद्यार्थ्यांनी इथूनच घरी जायचं आहे. धन्यवाद.
त्या दिवशी पण एक पडला.
काही का असं जाऊ दे, राष्ट्रगीत भेटलं ना छान वाटते परिपूर्ण आहे ना. मला वाटलं अगोदर झालंच काय की राष्ट्रगीत. मला तर शेवटचं जेवण नाही, दहावी हे पुढच्या वर्षी काही येणं होणार नाही.
तर अभय आणि प्रिया जवळपास चार वर्ष या शाळेमध्ये होते आणि मुंबईची शाळा आम्हाला खूप स्पेशल वाटली, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी इथं झेंडावंदनासाठी येतो. या काही आठवणी असतात ज्या आयुष्यभर आपल्यासोबत राहतात किंवा काही अशा गोष्टी असतात ज्या स्पेशल असतात, ही सुद्धा आमच्यासाठी खूप स्पेशल आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि थोडेसे फोटो वगैरे काढले आणि आता इथून आम्ही शिवाजी पार्कच्या झेंडावंदनासाठी जाणार आहोत. तर त्याचा व्हिडिओ मी या अगोदरच अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पहा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तर पुन्हा भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. प्रजासत्ताक दिनाच्या खूप शुभेच्छा. ज्या काही प्रजासत्ताक दिनाच्या आठवणी असतील तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.